आपल्या या ठिकाणी आमच्या महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जे आहेत ॲडव्होकेट देवयानी बी आपण थोडं त्यांच्याशी बोलावं अशी विनंती आहे.
क्वेश्चन्स काय असतील?
बोल.
क्वेश्चन्स काय असतील तर? सर्वांना माझा नमस्कार. आदरणीय केंगार साहेब माझ्या काकांसारखेच आहेत ते, त्यांचे मी या ठिकाणी, हा आजोबा काका जे आहेत त्यांचे मी या ठिकाणी आभार मानते. आणि त्याचबरोबर आदरणीय वहिनी साहेबांनी व्यासपीठावर किरण दाईंजे साहेब असतील, केशव लोखंडे साहेब असतील, सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानते.
किरण केशव
आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये आम्हाला जो पाठिंबा दिला, आमच्यावरती जो विश्वास दाखवलाय आणि तुमच्या सोबत मिळून पुढे काम करायची संधी आम्हाला दिली, याबद्दल मी खूप खूप सर्वांचे आभार मानते. आणि सोबत आपण हे सर्व काम करूया आणि विकास घडवूया.
विकासाचं विजन.
आणि
विकासाचं विजन. विकासाच्या दृष्टीने. ठीक ठीक ठीक. एक सोडा, बोला. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार एक दोन शब्द आपल्याला बोलतील. बोल.
सर्व अकलूजकरांना झालं, अकलूज शहरामध्ये होम टू होम प्रचार करतोय, त्या ठिकाणी लोकांना भेटतोय, लोकांच्या समस्या जाणून घेतोय. प्रत्येकाशी संवाद साधताना एकच लक्षात येत आहे की प्रत्येक अकलूजकर त्या ठिकाणी कोणाला आपल्या अकलूज शहरातले युवा त्या ठिकाणी त्यांना नोकरीची संधी आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. तर माझ सर्व अकलूजकरांना माझी एकच विनंती आहे, आपले 26 उमेदवारांचं पॅनल आदरणीय युवा लोकांचे श्रद्धास्थान आदरणीय डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेब, लोकनेते प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आणि तसेच काकांचा पाठिंबा मिळाल्यानंतर आणि लहुजी शक्ती सेनेचा पाठिंबा आहे, ते सर्व आम्ही सोडवू आणि सोबत विकास करू. आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे.
शिक्षण.
आमच्या पक्षाचं चिन्ह घड्याळ आहे. मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि मला सर्वांना सर्वांच्या लीगल राईट्सबद्दल अवेअर करायला आवडेल इथून पुढे. तसेच महिलांचे प्रश्न सोडवायला मला जास्ती रुची आहे आणि त्याचबरोबर अकलूजकरांचा विकास हेच माझं मेन विजन आहे. तर मला या ठिकाणी हेच ज्यांचे 26 उमेदवारांचं पॅनल आहे त्या आणि 27वा नगराध्यक्ष, तर आपण सर्वांनी घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला मतदान करा आणि घड्याळाला मत देऊन विकासाला साथ द्या. आपण सर्व सोबत मिळून अकलूजचा विकास करूया, अकलूजचं नंदनवन करूया. धन्यवाद.
पत्रकारांचा.
सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार मानते. त्या ठिकाणी तुम्ही आलात आणि तुमचा अनमोल वेळ दिला आणि सर्वांना मला दिला त्याबद्दल.
जय.